गौरीपूजन सोहळ्याप्रसंगी केली तिन्ही सुनांची पूजा. सुनांना लक्ष्मी मानून सन्मान करणारा महाराष्ट्रातील पहिला सासरा रामचंद्र येईलवाड. रूढी परंपरा पाळत नात्यातील गोडवा जपण्याची परंपराही पाळल्यास जीवनाचा आनंद वाढत जातो. अशीच परंपरा नांदेड जिल्ह्यातील कंधार येथील येईलवाड परिवारानं जोपासली आहे. ज्येष्ठ गौरी पूजन सणाच्या काळात लाकडी गौरीचा त्याग करत आपल्या सुनांचे गौरी पूजन केले आहे. सासू सुनेचे प्रेमळ नाते सलग पाच वर्ष जोपासत एक आदर्श जनमानसात या परिवारानं ठेवला आहे. कंधार शहरातील येईलवाड कुटुंबात सासू सुना या लक्ष्मीच्या पावलाप्रमाणे एकरूप झाल्या आहेत. कंधारमधील येईलवाड परिवाराने तिन्ही सुनांना ज्येष्ठा गौरी आणि कनिष्ठा गौरी म्हणून पारंपरिक पद्धतीने बसवत त्यांचे पूजन केले. सलग पाचव्या वर्षी अशा वेगळ्या पद्धतीने उत्सव साजरा करत त्यांनी समाजासमोर आदर्श निर्माण केला आहे. तिन्ही सुनांचे उत्साहात चालत्या बोलत्या गौरीची स्थापना करून खरी लक्ष्मी ही सूनच असते असा पुरोगामी संदेश समाजासमोर येईलवाड कुटुंबानं दिला आहे. आमचे सासू सासरे हे आई बाबा आहेत, त्यांनी आम्हाला खूप आदर दिला आहे, आम्हीही त्यांचा तितकाच आदर करतो असे गौरी झालेल्या तिन्ही सुनांनी सांगितले आहे.
लक्ष्मीचा हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी खूप मोठ्या प्रमाणात आनंदाने साजरा केलेला आहे. खरंच आमचे बाबा, त्यांचं मन खूप मोठं आहे. त्यांच्यासारखं मन कधी कुणाचं निर्माण होणार नाही आणि पाहिलं पण नाही असं. आणि असाच कार्यक्रम दरवर्षी प्रत्येकाने केला पाहिजे.
गौरी पूजन, लक्ष्मी पूजन. खरी लक्ष्मी ही चालती बोलती आपल्या घरची सून आहे, आपली मुलगी आहे, आपली पत्नी आहे. महिला ही या कुठल्याही घरची लक्ष्मी आहे आणि खऱ्या अर्थानं लाकडाला साड्या गुंडाळून त्याच्या पाया पडत बसण्यापेक्षा आपल्या घरातल्या सुना, आपल्या बहिणी, आपल्या लेकी यांना लक्ष्मी म्हणून समाजानं सन्मान करावा. आपल्या घरात लक्ष्मी आल्याशिवाय राहणार नाही. ही परिवर्तनाची गरज आहे. ते परिवर्तन समाजाने करावं आणि चालत्या बोलत्या आपल्या माता भगिनीला सन्मान करावा, तिला लक्ष्मी मानावं. लाकडाला आणि पत्राला साड्या गुंडाळून तिला लक्ष्मी मानू नये, ही एवढी विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार. इथे जमलेल्या सर्वांना मी त्रिवार वंदन करून माझे दोन शब्द सांगण्यात येत आहे की सर्वांना एक स्वामी समर्थाचा तारक मंत्र आहे, त्याप्रमाणे मी आमच्या आई बाबांचे एक कडवं हे केलेलं आहे. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड आई बाबांचं बळ माझ्या पाठीशी आहे. जिथे ह्यांनी राहतात तिथं सर्व काही शक्य आहे. अशक्यही शक्य करतील स्वामी. जसं आहे ह्यांनी दोघंही जिथं काही शक्य नाही तिथं पण का म्हणतात की अशक्यही शक्य आहे, अशक्यही शक्य आहे. अशा ग्रेट पर्सन्सना मी ईश्वरचरणी प्रार्थना करते की ह्यांना अखंड आयुष्य लाभावी अशी इच्छा आहे. आणि समाजांना मी एक सांगू इच्छिते की जे काही आमचे बाबा परिवर्तन घडवून आणण्याचा प्रयत्न करत आहे ते सर्वांनी केलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे. एवढे दोन शब्द बोलून मी.